नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत, मी तुमचा यूट्यूबर. कसं आहे तुम्ही सर्व? तुम्ही छान असाल. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बारामतीवरनं कुरबावी कुरवली या ठिकाणी आलेलो आहे. हे पाहू शकता, हे सर्वजण आता हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. पाहू शकता किती लहान लहान मुलं आहेत. बघू शकता गर्दी, वातावरण खूप खराब आहे मित्रांनो. श्री गणेश हॉस्पिटल डॉक्टर सपकळ यांचा खूप चांगला रिझल्ट आहे आणि त्यांच्या आता बारामतीमध्ये ओ पी डी चालू होणार आहे, पण अजून चालू काही झालेलं नाही. बघू शकता. आणि हा लाडू लाडू पण आजारी पडलेला आहे. लाडूला आपण काय बारामतीमध्ये नाही घेऊन आलो, या ठिकाणी त्याला गुण पडतो म्हणून सरांकडे इथं आणलेला आहे. आणि श्री गणेश हॉस्पिटल पाहू शकता तुम्ही, खूप चांगलं हॉस्पिटल आहे मित्रांनो. नक्की तुम्ही या. जर लहान मुलं जर तुमची आजारी पडत असतील तर आपल्या बारामतीमध्ये पण आहेत ओ पी डी, पण एवढे बऱ्यापैकी त्याचे रिझल्ट नाही आहे. जर तुम्ही तर सरांकडे घेऊन आला तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतात. तर आतमध्ये मी तुम्हाला गर्दी दाखवतो. हा बघा लाडू, लाडू पण खूप कोमजून गेलाय. चार पाच दिवस झाला तो हे आजारी. कुठं आणलंय? तुचू करायचं आहे. हे बघा मित्रांनो, सकाळपासून एवढे नंबर आहेत. बावीस तारीख आहे, सकाळपासून सगळे लासुर्णे, चिखली सगळे जवळजवळचे नंबर आहेत. बघू शकता तुम्ही, वालचंदनगर, बेलवाडी. नमस्कार. किती छोट खा काय इंजेक्शन करायचंय काय बिस्किट खात आहे. बघा मित्रांनो, किती छोटंसं बाळ आहे. बघा किती गोंडस आहे.
हो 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 हे इकडे बघ, हो ओ ऊ काय रे. मित्रांनो, अं, श्री गणेश हॉस्पिटलला आल्यानंतर ना बरेच लोकांचे तुम्ही आता व्हिडिओ बघितले असताल, लहान मुलं बघितले असताल, किती छोटी छोटी मुलं आहेत की सहा महिन्याचं बाळ, सात महिन्याचं बाळ, वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, ही सर्व लोक मित्रांनो सकाळी आठ वाजल्यापासून बसलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर ना, नमस्कार, अं, तुमचं काय नाव?
सतीश देशमुख.
हो का, देशमुख सर आलेले आहेत, त्यांनाही विचारू आपण सरांचा भाऊ अनुभव कसा काय. तुम्ही नेहमी येता हॉस्पिटलला? या नेहमी येता?
नेहमी लहान असल्यापासून.
होय, बरोबर. काय सांगताल सरांबद्दल, त्यांचा भाऊ कसा रिझल्ट आहे, काय आहे?
रिझल्ट छान आहे.
छान आहे रिझल्ट. बरं बरं, अजून काय सांगताल?
नाही काय.
नाही काय.
आमच्या भागाला वरदान आहे म्हणून सांग की काय.
नमस्कार, अं, तुमचं काय नाव?
नमस्कार, रणजित देशमुख.
देशमुख सर. अं, तुम्ही म्हणजे एकाच घरातले आहेत का?
हा,
बरं बरं. तुम्ही आता कोणाला आणले इथं हॉस्पिटलला?
मुलीला आणले माझे.
बरं, किती वर्षाची मुलगी?
आत्ता बारा आणि पाच सतरा वर्षाची.
सतरा वर्षाची ना? सतरा वर्षाची मुलगी. काय झालं होतं?
हे छातीत दुखते.
छातीत दुखतंय.
हम्म.
या अगोदर ह्याच हॉस्पिटल तुम्ही घेऊन होता का ब- नंतर न
हो, पहिल्यापासून आमची लहान माझी मोठी ह्याच हॉस्पिटलला झाली.
म्हणजे इथंच येता घेऊन?
हो,
बरोबर. कसा रिझल्ट आहे सरांचा काय?
रिझल्ट एक नंबर.
म्हणजे एक नंबर आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये
हे म्हणजे हॉस्पिटल म्हणजे आमच्या भागाला जवळपास वालचंदनगर, देशमुखवाडी, शिंदेवाडी, कुरवली, चिखली ह्या भागात म्हणजे वरदान असल्यासारखं काम आहे.
नक्कीच नाही, नक्कीच. आता सध्या काय आहे की आपण लहान मुलं आजारी पडतात की त्यांना गुण येणं महत्त्वाचं आहे.
हम्म. हो,
पैसे तर काय नेहमी कुठेही जातात. पण आज
इमर्जन्सी काळात फोनवर म्हटलं तरी डॉक्टर सांगतात बा संध्याकाळचं हे रात्र कधी सांगतात फोनवर.
हो नक्की, त्याचा आम्हाला अनुभव आहे. सरांना आपण जरी विचारलं ना सर कोणती द्यायचं तरी सर सांगतात आपल्याला. नक्कीच नक्कीच. नमस्कार. अं, <laughs> ठीक आहे, तुम्ही बोलताल का? बरं, ठीक आहे. बघा मित्रांनो, जसं की आता सांगितलं, अं, जसं आता देशमुख काकाने हे त्यांनी सांगितलं आपल्याला की बाबा आम्ही या भागामधलं ग्रामीण भागामध्ये अं, जे डॉक्टर आहेत सबको डॉक्टर सर, ते वरदान आहेत आपल्या ग्रामीण भागातील. तर नक्की या मित्रांनो, खूप लांब नाही आहे, बारामतीपासून तीस पस्तीस किलोमीटर कुरबावी कुरवली, इकडून पण तुम्ही येऊ शकता इंदापूर मार्गे. कुठलाही प्रॉब्लेम तुमचा जरी असला तर सरांना तुम्ही फोनवारे पण विचारू शकता. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला दिलंच. नक्की श्री गणेश हॉस्पिटलला एकदा येऊन व्हिजिट करा मित्रांनो, खूप सुंदर हॉस्पिटल आहे आणि एकदा आल्यानंतर तुम्ही वारंवार ह्याच हॉस्पिटलला येताल. ठीक आहे, धन्यवाद. लाडूला हे बघा आता हॉस्पिटल. <laughs> हो इकडे बघ.
देवांश हो इकडे, हो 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 पिल्लू, हो इकडे इकडे, हो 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 डॅडी, हो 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 हो. अयो हाय कर ना तो, हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना. हम्म, किती सुंदर छोटा. हा खा खा. हम्म,
तर हे बघा आता आम्ही आलोय आमच्या माहेरी. तर बघा अशी मस्तपैकी इकडून दुतर्फा अशी मक्याची झा हे शेत आहे, असं मस्तपैकी हिरवगार आहे बघा.
टॉर्च बंद कर.
इकडे पण तुम्ही बघू शकता अशी छोटी छोटी अशी बघू शकता गावाकडचं.
काय सांगता, आणि मधूनच असा रोड आहे जायला.
आणि मधून असा रोड आहे बघा, हो का असं छोटासा गावाकडचं लाईफ असं असतं. हे बघा
कंस बघा किती छान आहे.
छोटासा गाड रस्ता आहे. आणि हे बघा आता इकडे कणसं पिकलेली आहेत, मग आपली पिकलेली आहेत त्याची कणसं म्हणजे काढायला आली.
आणि कंस आपल्या घरची ना मग ही जाताना घेऊन जाऊ डिक्की भरून, डिक्की भरून घेऊन जा की.
हम्म, काढायला आली बघ. त्यात आहे तो हिरवी हिरवी आहे तो. हा सोलून न्यायला पाहिजे होती हो.
आई आण की, आण की सासूबाई आणतील की.
हम्म, मग इकडे बी आता. आणि इथं श्रीला मस्त आराम पडला, आता झोपलाय बघा इकडे बघा छानपैकी हिरवीगार.
आम्ही आता हॉस्पिटलमध्ये इकडे आलोय.
बघा ना इकडे किती हिरवं मस्त वाटतंय ना.
हम्म, गावात जीवन असंच असतं ना, म्हणजे शहरातील लोक गावाकडे येतात ना.
हम्म. मकाचं लय पीक आहे इकडं, मकाची लय पीक आहे ती.
हं?
आणि तुम्ही काही इकडं अजून आमच्या माहेरचा ब्लॉग बघितलाच नाही, परत मी छानपैकी माहेरचा ब्लॉग घेऊन येईल. पण आता ही शॉर्ट बट स्वीटमध्ये बघा अशी मस्तपैकी चौकून मका लागतीय बघ, गाडीला ही लागते ती. चाललंय बघा का आलं घर आमचं, असे झाडांच्या ह्याच्यात. चला तर आता उतरतो आम्ही गाडीत ना.
दाखव की काय वगैरे सगळ्या गोष्टी.
चाललंय.
हे काय बोकड आहे काय? अगो वाय वाय वाय, हो बोकड कस काय मारत का?
तर hi guys, V P vlog by माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही श्रीला हॉस्पिटलमधून घेऊन आलोय आणि मामाच्या गावाला. तर तुम्ही बघू श- दाखवू आपण, बघूया. तुम्ही बघू शकता परिसर आपला, झाडं आहेत. तर आपण बघूया आजी काय करते, चला. तर गाईस, तुम्ही परिसर बघू शकता. चला आपण जाऊया पुढं. तर तिथं बघूया आपण आजी काय करते. तर आजी, तू काय करते? अच्छा, तर आजी खेत आहे का आपलं? अच्छा, तर बघू, आजी आपल्याला दाखवेलच नंतर. हम्म. तर आजी दाखवेल आपल्याला किती आणलेत आणि बघू. तर चला आपण जाऊया. तर आपण तिथं आतमध्ये गेल्यावर दाखवू.